तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे बारा जून आणि शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यातील काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पडणार आहे. तर जाणून घेऊया नेमके हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठे पडणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची सगळ्यात जास्त जोरदार हजेरी आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान सोलापूर भाग, पंढरपूर, तुळजापूर, धाराशिव, तसेच जे आहे बार्शी, पेठ, इंदापूर, करमाळा, जामखेड, पैठण, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा आणि अहिल्यानगर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान चांगलाच जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. चांगलाच म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्याला राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा जो पाऊस आहे आज मध्यरात्रीनंतर आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत या भाग जिल्ह्यामध्ये पाऊस राहील आणि मध्यरात्रीनंतर जे आपला अहिल्यानगर, पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, दापोली, रत्नागिरी, तसेच जे आहे सांगली, पणजी आणि सावंतवाडी, बेलगाव या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज मध्यरात्रीनंतर चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि आज मध्यरात्रीपर्यंत मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील. आणि तसेच जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, जळगाव, चंद्रपूर, वाशिम या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आज मध्यरात्रीनंतर जे आपला उद्या सक सकाळपर्यंत जे आहे कोकणपट्टीमध्ये अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो कोकणपट्टीमधील जे शेतकरी आहे त्यांनी जे आहे सतर्क राहावेत, कारण की कोकणपट्टीमध्ये राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, पणजी आणि मालवण या जो भाग आहे या भागामध्ये जे आहे उद्याच्याला दरम्यान उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो म्हणजे आज मध्यरात्रीनंतर ते सकाळपर्यंत अतिवृष्टीची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला तुमचा काही प्रश्न असतील तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.